वंचित बहुजन माफी मागा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकरांचा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विषमतावादी व्यवस्था उद्ध्वस्त करण्यासाठी सशक्त असं संविधान या देशाला दिलं. त्या संविधानाच्या माध्यमातून जे मागे राहिलेले आहेत, जातीवरती जे पिछाडलेले लोक आहेत, अजूनही जात म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, ज्यांच्यावर अन्याय केला जातो, छळ केला जातो, अशा लोकांना संविधानाच्या माध्यमातून पुढे आणण्याची संधी आरक्षणाच्या माध्यमातून दिलेली आहे. या देशाचं आरक्षण म्हणजे या देशामधील ओबीसी, एससी, एसटी यांचा आत्मा. लाज वाटली पाहिजे काँग्रेस पक्षाला आणि काँग्रेस पक्षाच्या नेत्याला. गेल्या तीन चार महिन्यापूर्वी तुम्ही निवडणुका लोकसभेच्या झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हातामध्ये बाबासाहेबांचं संविधान तुम्ही घेतलं आणि अख्खा भारत देश पायदळी घातला की भाजप हे संविधान बदलायला निघालं आणि आम्ही संविधान वाचवणार आहोत. आणि निवडणुका झाल्यानंतर आपण बघितलं की या देशामधला जो ओबीसी आहे, एससी आहे, एसटी आहे, त्यांनी भाजप आता संविधान बदलणार आहे आणि काँग्रेस वाचवणार आहे म्हणून काँग्रेसला भरभरून अशी मतं दिली. तीन महिने झाले नाही तेवढ्यात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, प्रमुख नेते आहेत, त्यांनीच खऱ्या अर्था खऱ्या अर्थाने हातामध्ये संविधान घेऊन यात्रा काढल्या, भारत जोडो यात्रा, आणि परदेशामध्ये जाऊन त्यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलं की या देशातली विषमता जेव्हा नष्ट होईल तेव्हा आम्ही आरक्षण बंद करू.
अगदी तंतोतंत भाजपच्या भूमिकेबरोबरची सुसंगत अशी भूमिका आहे. भाजप उघडपणे सांगतं की आम्ही संविधान बदलणार, भाजप उघडपणे सांगतंय की आम्ही आरक्षण बदलणार आणि काँग्रेस भाजपचा जो अजेंडा आहे तो छुप्या पद्धतीने राबवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलं. जे पोटामध्ये होतं, पंच्याहत्तर वर्ष झाली देशाच्या स्वातंत्र्याला, तेव्हापासून पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हापासून तर आतापर्यंत जे पोटात होतं ते राहुल गांधीच्या माध्यमातून तोंडातनं बाहेर पडलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी, आम्हाला माहिती आहे गांधी घराणं हे आरक्षण विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की गांधी घराणं हे संविधान विरोधी आहे, आम्हाला माहिती आहे की ज्यांनी बाबासाहेबांना कडकडून विरोध केलेला आहे. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे आणि म्हणून आरक्षण बदल बंद केलं पाहिजे, भूमिका राहुल गांधीची असल्यामुळं आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि यांचा सगळा इतिहास आता सांगितलं गेलं की एकावन्नला जे जातवार जनगणना करायची होती ती करू दिलेली पंडित जवाहरलाल नेहरू. दहा वर्ष इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, राहुल राजीव गांधी पंतप्रधान होते, मंडल आयोग भाषणामध्ये गुंडाळून ठेवला. प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या विरोधी भूमिका घ्यायच्या आणि म्हणून आज जे बेताल वक्तव्य केले, आमचा विश्वास उडाला. हे नाहीये, हे संविधानवादी नाही, हे संवि हे आरक्षणवादी नाही, ढोंगी आहेत, हे दांभिक आहेत, हे लबाड आहेत. यांचा डोळा फक्त ओबीसी एस सी एसटीच्या मतांवरती आहे. आणि म्हणून पर्दाफाश करण्यासाठी, त्यांचा जाहीर धिक्कार करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात संगमनेरमध्ये असतात, त्यांच्या कार्यालयासमोर लोकशाही मार्गानं आम्ही आज निदर्शन करण्यासाठी निघालो होतो, परंतु पोलिसांनी आम्हाला मध्ये अडवलं, स्थानबद्ध केले, अटक केलं आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही कितीही संविधानवादी आरक्षणवाद्यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला तरी देखील शेवट हा संविधानाचा विजय होणार आहे, कारण बाबासाहेबांनी त्या ओबीसी एस सी एस टी लोकांना आरक्षण संविधानाच्या माध्यमातून दिलेलं आहे. तुमचा चेहरा उघडा झालेला आहे, तुमचा पर्दाफाश झालेला आहे. सापनात आणि नागनाथ जे आपण म्हणतो, भाजप जर सापनात असेल तर काँग्रेस हे नागनाथ आहेत. आणि म्हणून दोघं पण, कारण मंडल आयोग कधी अंमलबजावणी झाली जेव्हा बिगर भाजप आणि बिगर काँग्रेसचं सरकार व्हीपी सिंगाच्या नेतृत्वाखाली आलं तेव्हा खऱ्या अर्थानं इथं मंडल आयोगाची अंमलबजावणी झालेली आहे. आणि म्हणून आज बाळासाहेब थोरातांचा धिक्कार केला आम्ही या ठिकाणी काँग्रेसच्या नेत्यात. आता हा धिक्कार अधिक जोरदारपणे भविष्यामध्ये गावागावापर्यंत आम्ही घेऊन जाणार आहोत. जिथं आम्हाला बाळासाहेब थोरात या गावामध्ये दिसतील त्या गावातला S C S T O B C काळा झेंडा घेऊन आम्ही बाळासाहेब थोरातांना गो बॅक,
वंचित बहुजन आघाडीचा.
अगोदर माफी मागा, नाहीतर राहुल गांधी चुकले, त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं हे जाहीर करा. गावागावामध्ये बाळासाहेब थोरातांना एस सी एस टी ओबीसीचे कार्यकर्ते की ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे, आरक्षणाच्या जीवावरती, संविधानाच्या जीवावरती आज ज्याच्या अंगावरती कापड आलेले आहे, बसायला गाडी, राहायला घर आलेलं आहे, जो सन्मानाने आणि ताटमानाने स्वाभिमानानं या समाजामध्ये जगतोय तो एस सी एस टी ओबीसीचा कार्यकर्ता या काँग्रेसच्या नेत्यांना काळे झेंडे दाखवून गावामध्ये स्वागत करतील याची खबरदारी आजच इशारा बाळासाहेब थोरातांना देतो देतो की भले पाच कार्यकर्ते असतील या तालुक्यातले, पण तुम्ही या त्या गावामध्ये तुम्हाला जाब विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, एवढा इशारा या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा राहुल गांधीचा धिक्कार करतो, बाळासाहेब थोरातांचा या ठिकाणी धिक्कार करतो. प्रशासनानं या ठिकाणी आम्हाला अटक केली, परंतु सहकार्य केलं, त्यांना धन्यवाद देतो, कारण लोकशाही मार्गाने हे आंदोलन झालेलं आहे. आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतो, परंतु भविष्यामध्ये गावागावामध्ये बाळासाहेब थोरातांना काळे झेंडे दाखवल्याशिवाय आणि जाब विचारल्याशिवाय त्यांना आम्ही म्हणणार आहोत, जवाब दो. मतं घेतली ना आमची, मग जबाब द्या मला बाळासाहेब थोरात की राहुल गांधीचं वक्तव्य बरोबर होतं का, आणि नसेल तर ते चूक होतं सांगा, आणि नसेल तर माफी मागा. अशा पद्धतीचा भविष्य काळामध्ये गावागावात कार्यक्रम होईल. पुन्हा एकदा बाळासाहेब थोरातांचा जाहीर धिक्कार, राहुल गांधीचा धिक्कार, लबाड दांभिक आणि खोटारडे काँग्रेसचा जाहीर धिक्कार करतो.
वंचित बहुजन आघाडीचा.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.